फोटोज आणलेत ज्याची आठवण तुम्ही आम्हाला सांगू शकाल?
मला ओळखता येईल ना स्वतःला?
<laughs>
<laughs>
हा ग्रुप फोटो आहे.
Oh my God. So या किसी जमाने में हम ऐसे भी दिखते थे. <laughs> या फोटोचं टायटल आहे माझा फळा. ती व्यक्ती आहे जो माझा मुलगा आहे आणि माझ्या हृदयातून त्याचा जन्म झालेला आहे. ती आहे म्हणून मी आहे. माझं अस्तित्व नाहीये तिच्याशिवाय.
सो मी ना आता तुमच्या काही जुन्या फोटोज आणलेत ज्याची आठवण तुम्ही आम्हाला सांगू शकाल किंवा जर समजा आठवण नाहीच आठवली, कधी नाही आठवत आपला, तर काहीतरी असेल जे.
हो. हो हो हो. काहीतरी त्याच्याशी कनेक्टेड असेल. Yes, of course. Oh my God. Naveen photo बिटो रे जुने. मला ओळखता येईल ना स्वतःला? <laughs> वेल, काय सांगू तुला आता. ही जी बाई आहे ना मृणाल देशपांडे, माझी बेस्टी आहे, माझं कुटुंब आहे ती. आणि <laughs> तिला हे असे चाळे करायची खूप सवय आहे. ही मी काहीतरी स्क्रिप्ट वाचते किंवा काहीतरी लिहिते आणि माझे ना ब्लाउजेसची बॅक अशी खूप ओपन असते. तर आता माझे शोल्डर्स खूप ब्रॉड असल्यामुळे ना ती म्हणते, या फोटोचं टायटल आहे माझा फळा. सो तो पोज पण तसंच आहे की ती काहीतरी त्याच्यावर लिहिते असं आणि तो कोणीतरी कॅन्डिड शूट केलेला आहे. तो आमच्या दोघींचाही फेवरेट फोटोग्राफ आहे. आणि I think आमची मैत्री खूप छान पद्धतीने डिपिक्ट होते याच्यात की काही झालं, मी बेसावध जरी असली तरी मला माहिती आहे ती माझ्या पाठीशी आहे.
कसला गोड. हा ग्रुप फोटो आहे.
<gasps> ओ my God. हे ना आमचं सेलिब्रेशन होतं आमच्या मालिकेचं, आयरिस प्रोडक्शनची मालिका पुढचं पाऊल, त्याचं एक सेलिब्रेशन म्हणजे त्याचे जे सर्वे सर्वा आहेत मनीष दळवी, मनीष दळवी म्हणून आमचे EP कम आता तर ते प्रोड्युसर झालेले आहेत, सुपरवायझिंग प्रोड्युसर, त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा करत होतो. आणि I think सगळी लाडकी माणसं इथे आहेत. अजिंक्य जोशी जो ॲक्च्युली ह्याच्याबरोबर मी जेव्हा काम केलं ना पहिल्यांदा, कळत नकळत नावाची मालिका होती, तेव्हापासून लोक मला मम्मा म्हणायला लागलेले.
हो.
सो हा माझा पहिला मुलगा आहे. सुनील बर्वे, सगळ्यांच्याच हृदयात राहतो तो. हे केदार शिंदे आहेत, सुयश टिळक आहे, माझा मानलेला पुत्र आहे तो. मी नेहमी म्हणते की सुयश टिळक ती व्यक्ती आहे जो माझा मुलगा आहे आणि माझ्या हृदयातून त्याचा जन्म झालेला आहे.
कसलं गोड. हा खूप तरुण.
ओ येस, एकदम. म्हणजे या दिवशी माझ्या धाकट्या बहिणीचा साखरपुडा होता आणि ही धृती जाधव आहे, Sanjay jadhav यांची मुलगी, आणि आता ती 25 वर्षाची आहे. आणि तेव्हा I think ती हार्डली 4 एक 5 वर्षाची असेल तेव्हा. आणि जशी ती अशी आहे तशीच ती अजून माझ्या आयुष्याचा भाग आहे.
हा लुक खूप वेगळा आहे.
अरे बापरे, ही खूपच जुनी मालिका आहे, माहितीये का? कांचन अधिकारी याच्या डिरेक्टर आहेत आणि दोष ना कुणाचा अशी मालिका आहे आणि त्याच्यात माझा असा शॉर्ट विग होता. शरद पोंक्षे त्याच्यामध्ये होते, अशोक शिंदे होते. सो या किसी जमाने में हम ऐसे भी दिखते थे. <laughs>
रेशमताई आहे यामध्ये.
येस, I think दोन खूप माझी लाडकी माणसं या फोटोमध्ये आहेत आणि संजयच्या सिनेमाचं म्युझिक लॉन्च होतं आणि येस, रेशम is someone G actually actor म्हणून माझी सिनियर आहे, पण माझ्यापेक्षा लहान आहे. माझ्या बहिणीचं आणि तिचं वय सेम आहे. So she stays in my heart. I love her.
आता last photo.
Well, this is ही आहे म्हणून मी आहे. माझी आई आहे आणि जशी अशी आहे तशीच अनेक वर्ष आहे आणि पुढची अनेक वर्ष ती अशीच राहणार आहे. ती आहे म्हणून मी आहे. माझं अस्तित्व नाही आहे तिच्याशिवाय.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि I hope तुम्ही नॉस्टॅल्जिक झाला असाल थोड्याफार आणि आता
Lovely, this was a beautiful moment या प्रेस मीटचा. Thank you, thank you darling.
Thank you so much. I hope आम्ही सगळेजण म्हणू की मालिका पसंत आहे.
Yes, so पुन्हा एकदा आठवण करून देते सगळ्यांना, आपल्या लाडक्या सन मराठीवर सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता 15 जानेवारी पासून बघायला विसरायचं नाही आणि कळवत राहा मुलगी पसंत पडते आहे ना.
Thank you ताई, thank you.
Thank you baby, thank you so much.